श्री नर्मदा दर्शन या पुस्तकाचे लेखक रेवाशंकर नर्मदा प्रसाद उर्फ दिनकर जोशी यांनी प्रचंड कष्ट करून दोन हजार पाच ते दोन हजार चौदा या कालावधीत पायी parikrama केलेल्या मैयाच्या भक्तांना एकत्रित आणून त्यांचे विचार, त्यांचे अनुभव, त्यांच्या अनुभूती, परिक्रमेतील त्यांच्या वाट्याला आलेली सुखदुःखे याचे एकत्रित संकलन करून हे पुस्तक प्रकाशित केले आहे. त्याचा उपयोग नवीन parikrama करणाऱ्यांना प्रेरणादायी तसेच मार्गदर्शक होत आहे. या पुस्तकाचे वाचन आपण क्रमशः करणार आहोत. आज आपण मोहन वासुदेव केळकर, नागपूर यांचा अनुभव अभ्यासणार आहोत.
Narmada Parikrama हा शब्द त्रेचाळीस वर्षांपूर्वी कानावरून गेला होता. त्रेचाळीस वर्षांपूर्वी नागपूरचे श्री दादा जोशी व महाजन चाळ बर्डी येथील श्री आबाजी गोखले यांनी Narmada Parikrama केली होती. parikrama झाल्यावर श्री दादा जोशी आमचे घरी आले असता वडिलांशी त्यांचे बोलणे सुरू असताना Narmada Parikrama हा शब्द कानावरून गेला होता, परंतु नंतर पुढे त्या शब्दाचे विस्मरण झाले. त्रेचाळीस वर्षानंतर सेवानिवृत्तीचे काही महिने अगोदर कार्यालयातील माझे स्नेही श्री जोशी यांनी माझ्याशी चर्चा करताना निवृत्त झाल्यावर Narmada Parikrama करणार असल्याचे सांगितले. ते शब्द ऐकल्यावर माझ्या जुन्या स्मृती पुन्हा जागृत झाल्या व श्री जोशी यांचे सोबत Narmada Parikrama या विषयावरच चर्चा झाली व चर्चेत मी पण तुमच्यासोबत येईन असे बोलून गेलो. चर्चेमध्ये त्यांनी श्री jaggnath kunthe यांचे narmadehar या पुस्तकाचा उल्लेख केला होता. दोन चार दिवसानंतर घरी असेच सौशी बोलताना मी Narmada Parikrama करणार असल्याचे बोलून दाखविले. त्यावर सौची जी तत्काळ प्रतिक्रिया झाली ती, तुम्ही पागल झालात का? इतक्या वर्षात लग्न झाल्यापासून कधी दोन किलोमीटरसुद्धा पायी चालला नाहीत आणि म्हणे parikrama करतो, घरी बसा चुपचाप, अशी होती. मी त्यावर काहीच बोललो नाही, पण मनात मात्र parikrama घोळतच होती. एक दिवस सहज धरमपेठेत गेलो व jaggnath kunthe आमचे नर्मदे हरे पुस्तक घेऊन आलो व एकाच दिवसात वाचून काढले. त्याने अजून परिक्रमेची इच्छा वाढली. मग पुन्हा बाजारात जाऊन jaggnath kunthe यांची इतर चार पुस्तके, कालिंदी, धुनी वगैरे घेऊन आलो व झपाटल्यासारखी ती पण वाचून काढली. मध्येच सौसोबत माझ्या चुलत भावाकडे जाण्याचा योग आला. तिथे मी माझा मनोदय बोलून दाखविला असता आमच्या भावाने मला पुण्याचे श्री व सौ chitle यांच्या परिक्रमेच्या अनुभव कथनाची सीडीच हातात दिली. ती घेऊन मी घरी आलो व सर्व आटोपल्यावर रात्री नऊ वाजून दहा मिनिटांनी सीडी लावली. ती रात्री एक वाजेपर्यंत अगदी लघुशंकेसाठीही न उठता ऐकली व तत्क्षणीच निर्णय केला की परिक्रमेला जायचेच. दुसऱ्याच दिवशी श्री जोशी यांना फोन केला व आपण नक्की परिक्रमेला जाऊ असे सांगितले व साधारण ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जाऊया असे ठरले. मध्यंतरीच्या काळात श्री गोंदवलेकर महाराज, श्री वासुदेवानंद सरस्वती व दिगंबरदास महाराज यांचे चरित्र व त्यांची इतर काही पुस्तके वाचून काढलीत. मग मेमध्ये मला अमेरिकेस मुलीकडे जावे लागले. तेथे जवळपास साडेतीन महिने मुक्काम झाला. एक दिवस तेथूनच सौला फोन केला व दिवाळीचे दुसरे दिवशी परिक्रमेस जात असल्याचे सांगितले.
परिक्रमेस जायचे म्हणजे सासू, सासरे, आई, वडील, पत्नी यांची अनुमती आवश्यक असल्याचे वाचनात आले होते. सासूरबुवांनी त्वरित अनुमती दिली तर सासूबाईंनी जा, मात्र पायात घालून parikrama करा. गेल्या दहा वर्षांपासून माझ्या संपूर्ण तळपायांना भेगा जाण्याचा त्रास असल्याने असे सांगितले. पत्नीने माझा जायचा निर्धार पक्का झाल्याचे पाहून तीन चार महिन्यांनी अनुमती दिली. मुलाने नीट काळजीपूर्वक जा असे सांगितले तर मुलीने मी का जाऊ नये यावर भाषण दिले. अमेरिकेतून आल्यावर मात्र कामास लागलो. वाचन वाढविले. रोज सकाळी चार पाच किमी फिरायला जायला लागलो. सकाळी चारवा उठून ध्यान करायला लागलो. हळूहळू फिरण्याचे अंतर वाढवायला लागलो. एके दिवशी कोराडीचे देवीस अठरा किमी पायी गेलो. नंतर दोन वेळा मित्राच्या शेतावर सुराबर्डी येथे वीस किमी पायी गेलो. जाताना पाठीवर सॅक घेतली, त्यात पाच सहा किमीची पुस्तके टाकली होती. शेवटी एकदाचा जाण्याचा दिवस उजाडला. दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार बाराला मी, मुलगा, सून व माझी वहिनी नागपूर इंदोर बसने इंदोरला पुतण्याकडे जाण्यास निघालो. सतरा नोव्हेंबरला इंदोर येथे मुक्काम केला व अठरा नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी सर्वजण इंदोरवरून omkareshwar येथे भक्तनिवासात आलो. तेथे आल्यावर बाकीच्या सोबत येणाऱ्या आठ परिक्रमावासींची भेट झाली व ओळख झाली. त्याच दिवशी गुरुजींची भेट घेतली व एकोणीस नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी सकाळी संकल्प सोडून parikrama करण्याचे निश्चित झाले. अठरा नोव्हेंबर रोजीच नर्मदा मैयाची किनारी जाऊन दर्शन घेतले व सात किमी omkareshwar ची मांधाता parikrama पूर्ण केली. एकोणीस नोव्हेंबर बारा रोजी सकाळी मैया किनारी येऊन क्षौर करविले व मैयात आंघोळ करून परिक्रमेचा वेश, लुंगी व बंडी परिधान केला. बायकांनी सलवार कमीज, गोमुखातून बाटलीत मैयाचे जळ भरून घेतले. यास parikrama उचलणे असे म्हणतात. व गुरुजींकडे जाऊन त्यांना सोबत घेऊन सर्वजण पुन्हा मैया किनारी आलो व तिथे संकल्पविधी पार पाडला. मग पुन्हा गुरुजींचे घरी येऊन कन्यापूजन व कन्याभोजनाचा कार्यक्रम पार पाडला. वैष्टिष्टांच्या बाजूने पुन्हा भक्तनिवासात आलो. तेथे जेवण घेतले व एकोणीस बारा रोजी दुपारी एक वाजून वीस मिनिटांनी प्रत्यक्ष परिक्रमेसाठी चालण्यास सुरुवात केली व दहा किमी चालून पहिला मुक्काम मोरटक्काचे दोन किमी आधी ओमकार विहार आश्रम येथे केला. येथे परिक्रमावासींसाठी एकच खोली आहे. येथे दिवे गेले होते, सर्वत्र अंधार होता. आकाशात चांदण्यांचे प्रकाश, समोर अथांग मैया व पाण्याचा आवाज अत्यंत विलोभनीय दृश्य होते. आश्रमात आल्यावर सुंठ टाकून गरम चहा मिळाला व रात्री खिचडी मिळाली. पायी प्रवासाची सवय नसल्याने तेही पाठीवर सामान घेऊन आज कांधे व पाय दुखत होते, परंतु पुढे अजून चार साडेचार महिने याची सवय करायची असल्याने दुखण्याकडे विशेष लक्ष दिले नाही. मात्र रात्री झोपण्यापूर्वी तळपायाला तिळाचे तेलाने मालिश केले व हा नियम पुढे संपूर्ण परिक्रमित पाळला. थोड्या वेळाने लाईट आले, परंतु खोलीतील लाईट लागला नाही. आश्रमातील बाईकडे विचारणा केल्या असता ती म्हणे, हा लाईट कधीच लागत नाही. मग चांदण्याच्या प्रकाशातच गरम खिचडीचा आस्वाद घेतला व खोलीत झोपण्यास आम्ही आत गेलो तर पटकन दिवा लागला. आश्रमातील बाई म्हणे, आज पहिली बार ये दिया जला है.
दुसरे दिवशी येथून निघालो व parikrama पुढे सुरू केली. मग टोकसर बकावा मुक्काम करीत तेली भट्ट्यांना आलो. तेथे शियाराम बाबांचे दर्शन घेतले. त्यांचेकडून प्रत्येक परिक्रमावासीस खिचडी, डाळ व तांदूळ, बिस्किट पुडा, स्टीलच्या डबीत साजूक तूप, उदबत्ती व आगपेटी देतात. बाबांचे वय अंदाजे एकशे दहा वर्षे असल्याचे समजले. वयानुसार अंगात वाक आलेला, संपूर्ण शरीरास भस्म फासलेले व अंगावर फक्त कोपीन. सकाळी नऊ ते बारा येणाऱ्या प्रत्येकास चहा देतात. कितीही जण येऊ देत, केटलीतील चहा संपत नाही. तेथे जेवण केले व पुढे निघालो. आमलथावरून बडगाव नावा टवडी येथे शालिवान आश्रमात आलो. शकसंवत्सरची सुरुवात येथूनच झाली आहे. आमलथा ते नावाटवडी तेवीस किलोमीटर अंतरास प्रथमच चाललो. आश्रमात आल्यावर आपल्याला पायापासून ते डोक्यापर्यंत उसाच्या चरख्यातून कुणी काढले तर बरे होईल असे वाटत होते, कारण पायच काय तर सर्वांग दुखत होते. मात्र असा त्रास पुढे परिक्रमेत चाळीस किलोमीटर चालूनही झाला नाही. रात्री एक म्हातारी बाई आली, म्हणाली परिक्रमावासी आहे, तब्येत ठीक नाही, अंग दुखत आहे, ताप पाडतो, कशी parikrama होईल माहीत नाही. त्यावर मी म्हटले, मी दोन गोळ्या देतो, आज व उद्या घ्या, बरे वाटेल व parikrama पण होईल. असे म्हणून मी दोन क्रोसिनच्या गोळ्या दिल्या. मात्र दुसरे दिवशी पण ती बाई आश्रमात दिसली नाही. कोणी म्हणे मैयानेच दर्शन दिले, तर कोणी म्हणे मैयानेच तुमचा ताप नेला. मी फक्त ऐकण्याचे काम केले. नंतर नावाटवडीवरून बलगाव खलघाट करीत कठोरा येथे भिकारी बाबाच्या आश्रमात आलो. आज अजून चार परिक्रमावासी आम्हाला येथे भेटणार होते व आमचे सोबत पुढे येणार होते, त्यामुळे आज येथेच मुक्काम करणे आवश्यक होते. दुपारी तीन चार वाजता ते लोक आले. मग मैया किनारी संकल्प विधी वगैरे पार पडला व आजपासून आम्ही बारा परिक्रमावासी झालो. त्यात नऊ माताराम बायका व तीन बाबाजी पुरुष. कठोरा येथे येताना दाट जंगलातून, बोरी बाभळीतून, उंच सखल भागातून असा प्रवास करावा लागला. भिकारी बाबा रोज भिक्षा मागून जेवतात. त्यांची शिष्या एम एस सी आहे व सन दोन हजार पासून त्यांच्या सेवेत आहे. कठोरा येथून दुसऱ्या दिवशी प्रस्थान केले व दवाना, राजपूर, पलसूद, निवाली असा मुक्काम करीत पानसेमल येथे आलो. पलसूद येथे जाताना मध्ये दानोद म्हणून गाव लागले. तेथून एक कुत्रा आमचेसोबत चालायला लागला व त्याने थेट प्रकाशापर्यंत जवळपास एकशे एकोणीस किलोमीटरचा प्रवास आमचेसोबत केला. आल्यावर मात्र तेथील लोकांनी त्याला हाकलून लावले. पानसेमल येथील कृष्णमठाचे प्रमुख रामदासजी महाराज नागपूरचेच असल्याचे समजले. त्यांची आई आजही कॉटन मार्केट परिसरात राहत असल्याचे समजले. दुसऱ्या दिवशी पानसेमलच्या कृष्णमठात श्रीकृष्ण, दत्त, महादेव, मैया यांना अभिषेक केला व कन्यापूजन, कन्याभोजन घातले. परिक्रमेच्या सुरुवातीस, शेवटी व परिक्रमेदरम्यान कन्यापूजन व कन्याभोजनास अत्यंत महत्त्व आहे.
तेथून मग ब्राह्मणपुरी, प्रकाशा असा मुक्काम करीत खापर येथे मुक्कामी आलो. आता आमचा दररोजचा प्रवास हा वीस ते तीस किलोमीटर होत होता. मात्र आज आमच्यातील एक मातारामचा पायाचा स्नायू दुखावल्याने चालणे अशक्य होते, म्हणून त्यांना तेथून खाजगी वाहनाने एक सोबती देऊन मुंबईस रवाना केले. त्यामुळे आम्ही अकरा जणच उरलो. खापरवरून सागबारा, डेडियापाडा, खुरा आंबा, राजपिपला करीत गोरागाव येथे मुक्कामी आलो. यालाच नवीन शूलपाणी असे म्हणतात. आमचेसोबत मातारामची संख्या जास्त असल्याने त्यांना शूलपाणीच्या जंगलातून जाणे शक्य होणार नाही असे सांगितल्याने आम्ही नाईलाजाने तो रस्ता टाळला व नवीन शूलपाणेश्वर गोरागाव येथे आलो. शूलपाणी जंगलातील शूलपाणेश्वर मंदिर डूबमध्ये गेल्याने आता तेथे मंदिर नाही. त्या मंदिरातील महादेवाची पिंड काढून नवीन देवळात बसविणार होते, परंतु सर्व प्रयत्न करूनही अगदी जे सी बी मशीन लावूनही ती पिंड बाहेर काढणे इंजिनियर्सना न जमल्याने फक्त तेथील घंटा काढून नवीन शूलपाणेश्वर देवळात बसवण्यात आली आहे. गोरागाववरून निघून तपोवन, पोईचा, ओरी, वेळुग्राम, अविधा, अंकलेश्वर, हनुमान टेकडी असा मुक्काम करीत बरोबर एक महिन्याने एकोणीस बारा बारा रोजी कटपूर येथे येऊन पोहोचलो. कटपूर ते मिठीतलाई गुजरात हा प्रवास मात्र बोटीने श्री नर्मदा दर्शन समुद्रातून करावा लागतो. हा प्रवास साधारण चार ते पाच तासांचा आहे. समुद्रात ज्या ठिकाणी नर्मदा मिळते, नावाडी सांगतो, तेथे नावेत बसूनच मैया साडी, चोळी, नारळ, दक्षिणा, ओटी अर्पण करायची व आपल्याजवळच्या बाटलीतले अर्धे जल तेथे अर्पण करून तेथील जलाने पुन्हा बाटली भरून घ्यायची असते. तसेच परिक्रमेच्या सुरुवातीस संकल्प सोडताना मिळालेली सुपारी व जानवे पण अर्पण करायचे असते. अविधा गावच्या आधी भालोद येथे एकमुखी दत्त असून तेथे प्रतापे महाराज आहेत. ही मूर्ती परिसाची असून अशा फक्त दोनच मूर्त्या आहेत, पैकी एक भालोद येथे व दुसरी नेपाळ येथे असल्याचे समजले. भालोदची मूर्ती प्रतापे महाराजांना कशी प्राप्त झाली याची पण आख्यायिका आहे. ही मूर्ती आठशे वर्ष जुनी आहे. भालोद येथे आमच्यातील अजून एक मातारामना स्नायूचे दुखण्यामुळे चालणे अशक्य झाले व त्यांना परत जावे लागले. तसेच त्याच त्रासामुळे दोन माताराम राजपिपला येथून परत गेल्यात. त्यामुळे आता आम्ही आठ जणच उरलो होतो. सकाळी चारवा आम्ही कडाक्याच्या थंडीत बोट सुटते त्या जागी आलो. खाडीला भरती यायला साडेआठ वाजले. तोपर्यंत थंडीत कुडकुडत वेळ काढला. बोटीत बसण्यासाठी अर्धा किलोमीटर चिखलातून दलदलीत जावे लागते, फार सांभाळून चालावे लागते. सर्वात पहिले आमची नाव सकाळी नऊ वाजता सुटली व नंतर अजून सहा नावा सुटल्या. प्रत्येक नावेत चाळीस जण घेतात, म्हणजे एकूण दोनशे चाळीस परिक्रमावासी नावेने निघाले व जवळपास तितकेच कटपूर आश्रमात अजून मुक्कामी होते. नावेने जाताना चारही बाजूस फक्त पाणीच पाणी.
मिठी तलाई येथे उतरल्यावर पुन्हा अर्धा पाऊण किलोमीटर चिखल दलदल पार करून किनाऱ्यावर यावे लागते. कोणी धडपडतात, कोणी धसरतात. आम्ही आमचे सामान एका जीपने पलीकडच्या किनाऱ्यावर आधीच पाठवून दिले होते. त्यामुळे चिखलातून चालताना तोल सांभाळणे सोपे झाले. मिठी तलाई येथून निघून सुवा, नवेठा, झाडेश्वर, धर्मशाळा, नरेश्वर, शिणोर, चांदोद असा मुक्काम करीत तिलकवाडा येथे येऊन पोहोचलो. दोन दिवसापूर्वीच कळले की अठ्ठावीस बाराला दत्त जयंती आहे व त्या दिवशी आम्ही गरुडेश्वर येथे पोचणार होतो. मी सोबतच्यांना म्हटले की अनायासे दत्त जयंती व गरुडेश्वर असा योग जुळून येतो आहे, तर आपण तेथे कन्यापूजन व कन्याभोजन करू. पण त्यांनी सांगितले की तेथे तशी सोय नाही. हा विषय एवढ्यावरच तेथे संपला. परंतु आज अठ्ठावीस बारा रोजी तिलकवाडा येथे वासुदेव कुटीर आश्रमात आल्यावर कळले की आज सत्तावीस बारा रोजीच दत्त जयंती आहे व आश्रमात दत्तयाग होणार आहे. फार बरे वाटले. मग दत्तयाग झाला. तेथेच आम्ही कन्यापूजन व कन्याभोजन केले. अनायासे गरुडेश्वरवरून आलेला दत्त जयंतीचा प्रसाद पण तेथेच मिळाला. मनोभावे मैयाला हात जोडले. तिलकवाडा येथे रामदास स्वामींनी बांधलेले हनुमान मंदिर आहे, त्याचे दर्शन घेतले. श्री वासुदेवानंद सरस्वती यांनी आठवा चातुर्मास येथेच केला होता. तिलकवाडा येथून निघून गरुडेश्वर, छोटी अंबाजी, भाका चिजबा, साक्री, डही, धर्मराय, सेमलदा, लुणेरा, बडी छित्री असा मुक्काम करत करत मांडवगड येथे आलो. मांडवगड येथे चतुर्भुज रामाचे दर्शन घेतले. रामाची चतुर्भुज मूर्ती बहुधा ही एकमेवच असावी. ती ज्या तळघरातून काढली त्या तळघराचे पण दर्शन घेतले. ही मूर्ती सतराशे सत्तर साली जवळपास दोनशे त्रेचाळीस वर्षापूर्वी स्थापित केली आहे. मग रेवाकुंडाचे दर्शन घेतले व मांडवगड उतरण्याची जीवघेणी परीक्षा द्यायला सज्ज झालो. तिलकवाडा ते मांडवगड दरम्यान वैद्यकीय कारणास्तव अजून तीन माताराम वाहनाने बसने पुढील प्रवासास चालल्या गेल्या. त्यामुळे आता मी पाचच जण उरलो होतो. मांडवगड उतरणे एक दिव्यच आहे. उतरताना हिरकणी बुरुजाची आठवण झाल्याशिवाय राहवत नाही. एका बाजूस तीन चार किलोमीटर खोल दरी, तर दुसरीकडे पहाड, दगडातून रस्ता शोधत तोल सांभाळून उतरणे. पदोपदी पाय घसरत असतो. अर्ध्यापेक्षा जास्त पहाड उतरल्यावर खालून तीन मुली व दोन छोटी मुले आली. एक मुलगी पाचवीत, एक सहावीत व एक सातवीत होती. दोन छोटी मुले चौथीची असावीत. उर्वरित पहाड उतरण्यास व रस्ता दाखवण्यास त्यांनीच आम्हाला मदत केली व हिरापूरच्या मारुती मंदिरात मुक्कामी आणून सोडले.
दुसरे दिवशी आम्ही महेश्वर येथे गेलो. तेथे अहिल्याबाई होळकरांचा राजवाडा पाहिला, त्यांची गादी पाहिली, अकरा किलो सोन्याचा देवाचा पाळणा पाहिला. नंतर एका देवळात गेल्या पाचशे वर्षांपासून अकरा तुपाचे दिवे सतत चोवीस तास जळत असतात, त्याचे दर्शन घेतले. जलकुटीला एकमुखी दत्त व त्या खालील गर्भगृहातील महादेवाचे दर्शन घेतले व दुसरे दिवशी मंडलेश्वर येथे जाण्यास प्रस्थान केले.
श्री गोंदवलेकर महाराज यांनी जी राम मंदिरे बांधली त्यापैकी एक मंडळेश्वर येथे बांधले आहे, त्याचे दर्शन घेतले व दत्त मंदिरात गेलो. तेथे सामान ठेवून मैयावर आंघोळीस गेलो. येताना टेंबे महाराजांची कुटी पाहिली, आत जाऊन दर्शन घेतले. या ठिकाणी टेंबेस्वामी यांनी परिक्रमेदरम्यान सहा महिने मुक्काम केला होता व चातुर्मास केला होता. नंतर पुन्हा दत्त मंदिरात येऊन जलूद या गावी येऊन पंडित दुर्गादासजी तांत्रिक यांचे आश्रमात मुक्काम केला. जलूद हे गाव डूबमध्ये गेल्याने येथे वस्ती नाही, फक्त आश्रम आहे व हा आश्रम पण हलविण्यास सांगण्यात आले आहे. दुसऱ्या दिवशी जलूद सोडून घारेश्वर येथे आलो. तेथे अर्धनारी नटेश्वराचे दर्शन घेतले. मग विमलेश्वर करून खेडी घाट येथे श्री राम मंदिर समर्थ कुटीर येथे आलो. हा आश्रम श्री गोंदवलेकर महाराजांचे शिष्य श्री श्रीराम महाराज यांनी बांधला आहे. महाराज बडोदा येथे गेले होते व रात्री येणार होते, म्हणून आम्ही मुक्काम केला व सकाळी महाराजांचे दर्शन व आशीर्वाद घेऊन पुढे निघालो. सीता मंदिर, जयंती माता, पामारखेडी, फतेहगड करून नेमावर हे मैयाचे नाभिस्थान म्हणून ओळखल्या जाते. तेथे श्री गाडगीळ महाराजांचे चिन्मयधाम आश्रमात मुक्कामास आलो. सकाळी उठून अन्नपूर्णा मंदिर, सुमारे पाच हजार वर्षांपूर्वी कौरवांनी स्थापन केलेले सिद्धेश्वर मंदिर आहे, त्याचे दर्शन घेतले. आश्रमाचे प्रमुख श्री गाडगीळ महाराज यांची प्रकृती ठीक नसल्याने त्यांना अन्य गावी ऑपरेशनसाठी नेल्याचे समजले, त्यामुळे त्यांचे दर्शन झाले नाही. चार पाच दिवसानंतर ते शांत झाल्याचे समजले. नेमावरवरून निघून छिपानेर, बाबरीघाट, आवरीघाट, बुदनी, बनेटा, थाला करीत पतईघाट येथे गेलो व तेथील महाराजांचे दर्शन घेतले. त्यांच्या वयाचा अंदाज नाही. स्थानिक रहिवाशांना विचारले असता आमचे आजोबांपासून सर्व त्यांना पाहत आले आहेत असे उत्तर मिळाले. ते सायंकाळी फक्त साडेपाच ते सात या वेळेतच दर्शन देतात, परंतु त्यांनी आम्हाला दुपारी दीड वाजता दर्शन दिले, प्रसाद व गंडा दिला. पतई घाटवरून बिलगुवा, सुंदरादेही, शहापुरा करीत जबलपूर येथे येऊन पोहोचलो. बरेच दिवसांनी मोठे शहर पाहण्यास मिळाले, बरे वाटले. जबलपूरवरून पिपरिया, कुंडम, देवरी, बडगाव, रामघाट करीत थारपाथर येथे आलो. येथे आश्रम नाही, धर्मशाळा म्हणून एक खोली आहे, बाकी सोय नाही. आम्हाला रामबाई नावाच्या बाईने तिच्या घरी आश्रय दिला. दुसरे दिवशी नर्मदा जयंती होती. समोरच मैया वाहत होती. आम्ही दुकानातून साहित्य आणून कढई म्हणजे शिरा केली व मैयाची पूजा करून कन्यापूजन व कन्याभोजन करून नर्मदा जयंती साजरी केली. ठारपाथरनंतर बिलासपूर, दमगड करीत amarkantak येथे पोहोचलो व मृत्युंजय आश्रमात मुक्काम केला. दुसरे दिवशी सकाळी उठून माईचा बगीचा येथे गेलो. येथून नर्मदा मैयाचा उगम होतो. येथे पूजा केली. जवळच्या बाटलीतील अर्धे जल येथे अर्पण करावे लागते व तेथील पाण्याने पुन्हा बाटली भरून घ्यावी लागते.
हे सर्व आटोपून पुढे निघालो व कबीर चबुतरा, रुसा, गाडा, सरई, दिंडोरी, चाबी, सहस्रधारा करीत तिलवाडा येथे पोहोचलो. येथील नर्मदा आश्रमाचे बाजूलाच मैया आहे. त्यावर पूल आहे. तो ओलांडला की पलीकडे जबलपूर आहे, परंतु परिक्रमित मैया ओलांडायची नसते. तिलवाडा येथून सोमती, गोरागाव, करेली, कौंडिया, बासरखेडा, करणपूर करीत होशंगाबाद येथे पोहोचलो. येथील सेठानी घाट अत्यंत प्रशस्त असून सर्वात मोठा व सुंदर आहे. होशंगाबादवरून पुढे निघालो व आमोपुरा, मालवा, छिदगाव, हरदा, मांडला करीत omkareshwar येथे परत आलो व parikrama पूर्ण झाल्याचे मोठे समाधान प्राप्त झाले. परिक्रमेदरम्यान रोजचा मुक्काम हा मंदिरात, धर्मशाळेत, आश्रमात किंवा कोणी आपले घरी बोलविल्यास त्यांचे घरी असा राहत होता. स्थानिक लोक परिक्रमावासींना देव मानतात व त्यांची सेवा करतात. परिक्रमेदरम्यान आम्ही साधारणतः एकच वेळ सायंकाळी जेवत होतो. दिवसा मिळेल त्याप्रमाणे नाश्ता, फळं घेत होतो, जेणेकरून चालणे जास्त व्हावे. परिक्रमेदरम्यान घाट, उताराचा रस्ता, पायपाट, शेतातून, धुऱ्याविरून, पिकातून, दगडांचा रस्ता, काट्याकुट्यातून असे सर्व प्रकारच्या रस्त्यावरून चालावे लागते. डोंगर, पहाड चढावे उतरावे लागतात. जो रस्ता समोर येईल तो मैयानेच दिला आहे असे समजून चालायचे, म्हणजे त्रास होत नाही. parikrama सुरू करताना आम्ही एकूण बारा जण होतो व संपताना चारच जण उरलो होतो. आवरी घाटपासून आम्हाला धुळ्याचे सात जण मिळाले होते. आमच्या बारा जणांपैकी माझी एकटीचीच parikrama शंभर टक्के पायी झाली. बाकी सर्वांना काही ना काही कारणास्तव पन्नास साठ किलोमीटर किंवा जास्त वाहनातून जावे लागले. ही सर्व मैयाचीच कृपा आहे असे मी समजतो. वाहनातून जावे लागले तरी वाईट वाटून घ्यायचे नसते, कारण parikrama पूर्ण होते महत्त्वाचे असते. parikrama सुरू केल्यावर साधारण एक महिन्यानंतर असे लक्षात आले की माझ्या जवळील बाटलीत जलास सुंदर असा गुलाबासारखा सुगंध येत आहे. त्यामुळे parikrama पूर्ण झाल्यावर omkareshwar येथे आल्यानंतर पूजाविधी झाल्यावर बाटलीतील अर्धे जल ओंकारेश्वरास व अर्धे जल अमलेश्वरास अर्पण करावयाचे असते. परंतु मी तसे न करता पाव पाव बाटली जल अर्पण केले व उरलेले जल म्हणजे अर्धी बाटली जल घरी आणून पूजेत ठेवले. omkareshwar येथे मला घेण्यास पत्नी, मुलगा व सून आले होते. आम्ही सर्वजण पूजाविधी, कन्यापूजन, भोजन व जल अर्पण करून सायंकाळी पावणेसहा वाजता भक्तनिवासात खोलीवर आलो असता खोलीभर सुंदर सुवास दरवळत होता. वासाने पूर्ण खोली व्यापली होती. पत्नी, मुलगा व सून यांनी मला विचारणा केली, वास कसा काय येत आहे? मी काय उत्तर देणार? मी म्हटले, फक्त अनुभव घ्या, उत्तर शोधू नका. अशा प्रकारे तीन हजार किलोमीटरची Narmada Parikrama एकशे सव्वीस दिवसात म्हणजे एकोणीस नोव्हेंबर बारा ते चोवीस मार्च तेरा एक हजार बहात्तर पॉईंट तीस तास चालून पूर्ण करण्यात आली.
नर्मदा परिक्रमेचे महत्त्व, परिक्रमेचे नियम, परिक्रमेस न्यावयाचे साहित्य तसेच परिक्रमेची संपूर्ण दैनंदिन माहिती तक्त्यासह साधारण एक ते दीड महिन्यात मी नर्मदा parikrama पथदर्शिका या नावाने पुस्तक रूपात प्रसिद्ध करीत आहे. त्यावरून आपणास विस्तृत स्वरूपात माहिती प्राप्त होईल व parikrama करणे सोपे होईल असा विश्वास आहे. हा लेख लिहिण्याचा मुख्य उद्देश भाविकांना Narmada parikrama काय आहे याची माहिती व्हावी हा आहे. हा लेख वाचून एक जरी भाविक परिक्रमेस गेला तर सर्वात जास्त आनंद व समाधान मला प्राप्त होईल.